मित्रांनो, नमस्कार. आज आपण इन्कम टॅक्स कॅल्क्युलेटर, आयकर गणना यासंबंधी माहिती समजून घेणार आहोत. यामध्ये दोन प्रकार आहेत. एक जुनी कर योजना, ओल्ड टॅक्स रेजिम, नवीन कर योजना, New Tax Regime. या दोन्हींचा अभ्यास करून आपण आपल्याला कोणत्या व्यवस्थेमध्ये, ओल्ड टॅक्स रेजिम किंवा न्यू टॅक्स रेजिममध्ये जास्त बचत होऊ शकते याचा अभ्यास आपण आता करणार आहोत. यासंबंधी संपूर्ण माहिती, कंप्लीट डिटेल्स आपण आता समजून घेणार आहोत. ओल्ड टॅक्स रेजिम किंवा new tax regime. Old tax रेजिममध्ये आपण असेसमेंट इयर दोन हजार चोवीस पंचवीस यासंबंधी माहिती घेणार आहोत. दोन दोन लाख पन्नास हजारपर्यंत इन्कम, नेट इन्कम रेंज दोन लाख पन्नास हजारपर्यंत आपलं जर उत्पन्न असेल तर कोणतंही टॅक्स भरावं लागत नाही, नो टॅक्स. दोन लाख पन्नास हजार ते पाच लाखापर्यंत आपल्याला पाच टक्के टॅक्स भरावे लागणार आहे. पाच लाख ते दहा लाखापर्यंत आपणाला वीस टक्के टॅक्स भरावा लागणार आहे व दहा लाखाच्या दहा लाखापेक्षा जास्त आपलं उत्पन्न असेल तर तीस टक्के आपणाला टॅक्स भरावे लागणार आहे. यामध्ये आणखीन एक तुम्हाला रिबेट आहे. जर तुमचं टॅक्सेबल इन्कम जर पाच लाखाच्या आत असेल तर तुम्हाला बारा बारा हजार पाचशे रुपयाची रिबेट मिळणार आहे अंडर सेक्शन एटी सेवन एमध्ये. Exemption and deduction are available under section eighty seven A is rupees twelve thousand five hundred. आता न्यू टॅक्स रेजिमचा अभ्यास आपण करणार आहोत. नेट इन्कम रेंज तीन लाखापर्यंत कोणताही टॅक्स नाही, नो टॅक्स. तीन लाख पासून सहा लाखापर्यंत पाच टक्के, सहा लाख ते नऊ लाखापर्यंत दहा टक्के, नऊ लाख ते बारा लाखापर्यंत पंधरा टक्के, बारा लाख ते पंधरा लाखापर्यंत वीस टक्के व पंधरा लाखापेक्षा जास्त आपलं उत्पन्न असेल तर तीस टक्के तुम्हाला कर टॅक्स भरावे लागणार आहे. याच्याही मध्ये एक रिबेट तुम्हाला आहे. तर तुमचं टॅक्सेबल इन्कम सात लाखापेक्षा कमी असेल तर eighty seven A under section eighty seven A प्रमाणे तुम्हाला पंचवीस हजार रुपयाची रिबेट मिळणार आहे. या कर कॅल्क्युलेटरचे फायदे: आयकर गणना, कर नियोजन, तुमच्यासाठी कोणती कर व्यवस्था चांगली आहे, ओल्ड टॅक्स रेजिम किंवा न्यू टॅक्स रेजिम, याचा अभ्यास आपण आता करूया.
आता आपण नवीन टॅक्स योजना किंवा जुनी टॅक्स योजना याच्यात आपण कोणती चांगली आहे हे समजून घेऊया. आता आपण आपले पगाराचे आकडे पिवळ्या रंगाच्या बॉक्समध्ये लिहायचे आहेत. Enter data in yellow fields. आपलं ॲन्युअल ग्रॉस सॅलरी, आपलं वार्षिक उत्पन्न जर दहा लाख असेल आणि इतर उत्पन्न काय असेल तर त्या ठिकाणी लिहा. टोटल होईल त्याची टोटल इन्कम. स्टँडर्ड डिडक्शन नवीन पद्धतीमध्ये पण आणि जुन्या पद्धती पण पन्नास हजार स्टँडर्ड डिडक्शन त्याची सवलत आहे. एच आर ए घर भाडे तुम्ही जर देत असाल तर घर भाड्याचे आकडे तिथं लिहा. प्रोफेश प्रोफेशनल टॅक्स जर तुमचा असेल तर दरमहा ते वार्षिक पी टॅक्स किती आहे ते लिहा. नॅशनल पेन्शन स्कीम जर तुम्ही त्या स्कीममध्ये असाल तर त्याचे आकडे लिहा. Leave travel allowance L T A L T C असेल तर त्याचे आकडे लिहा. तुम्ही जर होम लोन घेतला असाल तर त्याचं इंटरेस्ट बँकेत भरला असाल तर वर्षाचं इंटरेस्ट या ठिकाणी लिहा. Deduction under eighty C, P F, L I C, P P F, tuition fees, E L S S, Sukanya Samriddhi Yojana, N S C, F D, home loan मुद्दल इत्यादी या ठिकाणी त्याचे आकडे लिहा. परंतु तुम्हाला फक्त दीड लाखापर्यंत रिबेट मिळू शकते. दीड लाखापेक्षा जास्त याची बेरीज झाली तरी ते ती रक्कम धरली जात नाही, फक्त दीड लाख रक्कम धरली जाते. Health insurance under section eighty D असेल तर त्याचे आकडे लिहा. सेव्हिंग्ज बँक इंटरेस्ट जर तुम्हाला बँकेच्या खात्यावर इंटरेस्ट जमा झाला असेल तर त्याची रक्कम लिहा. अदर डिडक्शन जर तुम्ही धार्मिक संस्थेला एखाद्या मंदिराला जर देणगी दिला असाल तर त्याची रक्कम लिहा. टोटल एक्झम्पशन अंडर डिडक्शन तर त्याची बेरीज आपोआप इथं बेर बेरीज तुम्हाला दिसेल. Total taxable under old regime आता तुम्हाला दिसत आहे. Total taxable under new regime त्याचे आकडे पण इथे दिसत आहेत. तर आपण या पिवळ्या रंगाच्या बॉक्समध्ये तुमचे पगाराचे आकडे, डिडक्शनचे आकडे, सर्व काही आकडे लिहिलात तर या कॅल्क्युलेटरमध्ये तुम्हाला old tax regime, new tax regime कोणतं योग्य आहे हे कॅल्क्युलेटर तुम्हाला सांगणार आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे एक उदाहरण, तर फायनल टॅक्स ओल्ड टॅक्स रिजिममध्ये चौसष्ट हजार पाचशे एक आहे आणि न्यू टॅक्स रिजिममध्ये चोपन्न हजार सातशे आहे. तर डिसिजन, कोणता निर्णय आपण घेऊ शकतो ते इथं सांगितलेलं आहे. New tax regime result in lower taxes. तुम्हाला न्यू टॅक्स रिजिम योग्य आहे हे आता हे कॅल्क्युलेटर सांगत आहे. तो टॅक्स सेव्हिंग्ज, तुमचं टॅक्स किती, त्याची कितीची बचत होणार, नऊ हजार नऊशे एक रुपयाची बचत होणार. म्हणजे बेटर ऑप्शन तुम्हाला न्यू टॅक्स रिजिम हे योग्य आहे असं हे कॅल्क्युलेटर सांगत आहे. याप्रमाणे आपण आपले वार्षिक उत्पन्न किती आहे आणि इतर बाबी किती आहेत त्याचे आकडे इथे लिहून आपण याचा फायदा घेऊ शकता. आपण माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.